नसलं तरी सगळे सोबत येतात. आपण सत्कार केला त्याबद्दल सगळ्याचे आभार मानतो. हा सत्कार वेगळा आहे, आपुलकीचा सत्कार आहे. अनेक लोकांनी सत्कार केले असतील, हार घातले असतील, त्यांचा मी अपमान करत नाही, पण हा जो घरचा सत्कार आहे ना, वेगळा असते, बळ देणारा सत्कार असते, आशीर्वाद देणारा सत्कार असते. Thank you बेटा. आणि मी या पदाला न्याय देईल, बघता टीव्हीवर कधीतरी तुम्ही की ज्या माणसाला आपण आशीर्वाद दिला, योग्य काम केलं त्या माणसाला. काय असतं जीवनामध्ये, झालं ना सगळं, सगळं तुमच्यासाठी करायचं काम. ही भूमिका घेऊन आम्हाला काम करायचे. कधीच या लोकांनी आम्हाला असं वेगळं समजलं नाही आणि तेच काम आम्हाला भविष्यामध्ये करायचे. या मतदारसंघामधल्या तरुणाला हाताला काम लावायचं, शेतकऱ्याच्या जीवनामध्ये चार दिवस चांगले बघायचे आहेत आम्हाला, आर्थिक त्याची उन्नती झालेली आम्हाला बघायची आहे आणि हे सगळं त्याच्यासाठी करायचे आहे. काल कोल्हापूरला गेलो, तिथं देखील तोच आनंद होता मित्रांनो. मी गेलो नसतो तर ही प्रगती बी झाली नसते, कारण तिथं गेल्यामुळे असं वाटायचं की माझ्या भागात असा भाग कधी होईल का? ते त्यावेळेस बघितलेलं स्वप्न होतं आणि काही अंशतामध्ये आम्ही आज पूर्ण केलंय. आज सहकार मंत्री म्हणून काम करत असताना जमेची बाजू काय, आमची सोसायटी चांगली आहे, आमची बँक चांगली आहे, आमची पतसंस्था चांगली आहे, जिल्हा बँकेत ज्या काम करतोय ते चांगली आहे. आज साखर संघामधलं रेकॉर्ड मागेलं बघितलं, बहुतांश अध्यक्ष हे सगळे स्वतःच्या कारखान्याचं दिवाळ काढूनच अध्यक्ष झालेले आहेत. हा योगायोग आहे, पण आपलं तसं नाही आहे. आपल्याकडे चांगल्या संस्था आहेत. आम्हाला मराठवाड्यातल्या संस्था सगळ्या बँकाला चांगले दिवस आणायचे आहेत.